मोदी सरकार जातगणना करणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. केंद्रीय मंडळ मंत्रिमंडळाचा हा मोठा निर्णय, केंद्रीय मंत्रिमंडळानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. जातगणना ही होणार आहे. अनेक वर्षांपासूनची ही मागणी होती, त्यामुळे आता मोदी सरकारनं जातगणना करण्याचा हा निर्णय घेतला आहे. आपल्यासोबत छगन भुजबळजी जोडलेले आहेत. छगनजी, केंद्रीय मंत्रिमंडळानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अनेक वर्षांपासूनची ही मागणी होती, अखेर मोदी सरकार जातगणना करणार आहेत. कसं बघता या निर्णयाकडे?
मोदी साहेबांनी आणि सरकारने, भारत सरकारने जो निर्णय घेतलेला आहे जातगणना करण्याचा, त्याचा आम्ही सर्व ओबीसी आणि भटक्या विमुक्त देशभर आम्ही स्वागत करीत आहोत.
हम्म
महात्मा फुले समता परिषद एकोणीसशे ब्याण्णव पासून मागणी करते आहे. दोन हजार दहाला आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. त्याचबरोबर समीर भुजबळ खासदारांनी तो प्रश्न जो आहे लोकसभेत मांडला, त्याला मुंडे साहेब आणि इतर सगळ्यांनी सपोर्ट केला. प्रणब मुखर्जी Congress चे नेते मंत्री, त्यांनी सांगितलं आम्ही ते करतो, परंतु ती सेन्सस कमिशनरकडून न करता ती त्यांनी ग्रामीण कार्य काम जे आहे ते ग्रामविकास खात्याकडे, शहरातलं काम नगर विकास खात्याकडे दिलं. त्यामुळे ते योग्य प्रकारे झाला नाही आणि इम्पिरिकल डाटा आमच्यापर्यंत हातात काही मिळाला नाही. आणि प्रत्येक वेळा तुम्हाला माहिती आहे की मागच्या वर्षी सुद्धा जे खानविलकर साहेब जे आहे सुप्रीम कोर्टाचे, त्यांनी सांगितलं तुम्हाला आरक्षण मिळणारच नाही याच्यामध्ये सुद्धा राजकारण झेडपीला इकडे तिकडे का एम्पिरिकल डाटा नाही, आणि ब्याण्णव ठिकाणी शून्य आरक्षणात निवडणुका झाल्या.
हम्म
तर ही मागणी आम्ही सातत्यानं करतो आहोत. आम्हाला आनंद आहे की आता ही मागणी मंजूर झाली.
हम्म
यामुळे जे आहे ही जातगणना ही सेन्सस कमिशनर कडून होईल. सेन्सस कमिशनर कडून ज्या वेळेला हे काम होतं त्यावेळेला चुकीची माहिती जे देतील त्यांना मोठी शिक्षा जी आहे या कायद्या अनुसार होते आहे, हे लक्षात घ्या.
हम्म जी
आणि त्याचबरोबर याचा फायदा काय, तर ठीक आहे, आरक्षण हा एक भाग झाला, राजकीय शिक्षण नोकरी हा आरक्षण एक भाग झाला, परंतु सगळ्यात मोठी गोष्ट ती अशी आहे की सुमित्राताई महाजन कमिटी आणि मनमोहन सिंग कमिटी यांनी ओबीसीचा जो अभ्यास केला आणि त्यावेळेला सांगितलं की दलित समाजाला जसं भारत सरकार आणि राज्य सरकार वेगळा फंड्स देते, आदिवासी समाजाला पण देतो, त्याप्रमाणे ओबीसीला सुद्धा देणं अतिशय आवश्यक आहे. परंतु त्याचा डाटा आमच्याकडे नाही, सेन्सस कमिशनरने तो गोळा करावा. दुर्दैवाने तो डाटा गोळा करण्यात आला नाही. आता तो डाटा गोळा करण्यात येईल आणि गावागावामध्ये जे आमचे विमुक्त भटक्या समाज आहेत किंवा ओबीसी समाज आहेत त्यांच्या घरासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी जशी दलित आदिवासींना मदत होते, वेगळे फंड्स त्यांना देऊ, तसे फंड सुद्धा आता या ओबीसी समाजाला मिळतील.
हम्म
त्यामुळे हा अतिशय मोठा असा निर्णय आहे ओबीसी समाजाच्या बाबतीमध्ये. आरक्षणाबरोबरच हे जे आहेत त्यांच्या उद्धारासाठी भारत सरकार आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणावर पैसा सुद्धा उपलब्ध करू शकणार आहे.
जी मात्र भुजबळजी ही जात
त्यामुळे आम्ही सर्व त्यांचे त्या निर्णयाचे मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
जी मात्र भुजबळजी या जात गणनेमुळे आता देशभरातील ओबीसींची खरी संख्या ही समजणार आहे का आणि त्यांनी नेमका काय फरक पडणार आहे?
असं आहे की एकोणीसशे एकतीस पर्यंत ब्रिटिशांनी जातगणना केली, ती चोपन्न टक्के म्हणून सांगितली.
हम्म
सत्तर वर्ष ती जातगणना त्याच्यापूर्वी झालेली आहे, परंतु नंतर ती काही झाली नाही. त्याच्यामुळे प्रत्येक वेळा जर ओबीसीला काही द्यायचं झालं तर सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट प्रत्येक की तुमचा डाटा काय सांगा, तुम्ही किती आहेत ते सांगा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म
आणि त्यामुळे एकदा का त्याच्यावर नक्की आता शिक्षा बसेल यांची संख्या एवढी आहे. आणि त्यामुळे आरक्षणाबरोबरच जे आहे एक वेगळे फंड्स जे आहेत ओबीसीच्या उद्धारासाठी, उन्नतीसाठी निर्माण होणार आहे. सगळ्यात मोठा तो फायदा आहे.
जी भुजबळजी, आरक्षणाचा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे. गेल्या काही दिवसात मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसींचं आरक्षणासाठी अनेक आंदोलनं सुद्धा झालेली आहेत. ही जातगणना झाल्यामुळं आरक्षणासाठीचा मार्ग सुकर होईल?
असं आहे, मी तुम्हाला सांगितलं, सेन्सस कमिशनरकडून ज्या वेळेला जात जातगणना होईल त्यावेळेला कोणी चुकीची माहिती दिली तर त्याला दंड आणि तुरुंग असे दोन्ही शिक्षा आहेत.
हम्म हम्म
एवढंच मला सांगायचं आहे. ओबीसीची जातगणना व्हावी एवढी माझी मागणी आहे. बाकीच्या गोष्टीला मी आता फाटी फोडू इच्छित नाही, तो प्रश्न वेगळा आहे.
जी धन्यवाद छगन भुजबळजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
आप, आपका ये परिसीमन होना, परिसीमन से पहले का सेंसस होना है। सेंसस में ये लोग कास्ट सेंसस को इंक्लूड करेंगे और जब इसकी फाइंडिंग्स आएगी तो पिछड़ों के लिए और अति पिछड़ों के लिए भी विधानसभा और लोकसभा में सीटें रिजर्व करनी होगी। ये हम लोगों की अगली लड़ाई होगी।
तेजस्वी जी, जब आप लोग ये इस मुहिम को चालू किए थे, हमें याद है कि आप यहाँ से दिल्ली गए थे, उसी वक्त आपकी नीतीश कुमार से मुलाकात हुई थी पहले। लेकिन अब इसकी लड़ाई तो अब दिलचस्प मोड़ पे आ गई है, क्योंकि अब इसका तो क्रेडिट लेने की होड़ लग गई है।
देखिए, भाजपा जो है, देखिए अभी भी हम लोग जब पैंसठ फीसदी आरक्षण बढ़ाए थे, जो फाइंडिंग्स आई थी बिहार का जाति जनगणना जो हम लोगों ने कराया था, उसके आधार पे पैंसठ फीसदी किया था और हम लोगों की लगातार मांग रही और हमारे कैबिनेट ने जब महागठबंधन की सरकार थी, कैबिनेट में सिफारिश भी भारत सरकार को भेजी थी कि बिहार का जो आरक्षण की सीमा जो बढ़ाई गई है उसको अनु सूची नौ में जो है डाला जाए, शेड्यूल नाइन में जो है डाला जाए। लेकिन अब तक भारत सरकार ने ये काम नहीं किया और इसको कोर्ट में भाजपा ने फंसाने का काम किया।
आपको लगता है कि विधानसभा चुनाव से पहले कहीं ये काम भी हो जाए, क्योंकि चुनाव है तो
कभी भी हो, हम तो इसके पक्षधर हैं, ये हमारी ही मांग है, ये हमारी ही जीत है, ये लालू जी की जीत है, ये हमारे पुरखों की जीत है, ये समाजवादियों की जीत है और हमारे ही एजेंडे की बात जो है आज भाजपा कर रही है, जो कल तक कहती थी कि नहीं करेंगे। ये ताकत है हम लोगों की। और अगली लड़ाई जो भी आपका सेंसस होगा, जाति आधारित गणना उसमें इंक्लूड होगा, परिसीमन से पहले होना चाहिए और परिसीमन से पहले जब होगा, जो फाइंडिंग्स आएंगी तो पिछड़े और अति पिछड़ों का पार्लियामेंट में, विधानसभाओं के चुनावों में सीटों को आरक्षित करना होगा, जिस प्रकार से दलित भाइयों का है और आदिवासी भाइयों का है।
जब आप
तर एक मोठी बातमी समोर येते. मोदी सरकारनं जातगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं हा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत हा मोठा महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. मात्र यावर बिहार निवडणुकीपूर्वी महत्त्वाचा निर्णय घेतला अशी टीका सुद्धा होती आहे. अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जातीनिहाय जनगणनेची मागणी होत होती. आपल्यासोबत शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हेजी जोडल्या आहेत. नीलमताई, महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे जातगणनेचा, या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहताय?
मी याच्याकडे शास्त्रीय आणि वस्तुनिष्ठ पद्धतीने बघते. म्हणजे याचा अर्थ असा की एका बाजूला भारतीय राज्यघटनेच्या द्वारे कुठल्याही व्यक्तीला जात, धर्म, लिंग, वंश याच्यावरून भेदाभेद त्यांच्याबद्दल करता येणार नाहीत अशा प्रकारचं राज्यघटनेचं सूत्र आहे. परंतु समाजामध्ये जात ही वस्तुस्थिती आहे आणि सामाजिक वस्तुस्थिती जशी ती आहे तशी आर्थिक वस्तुस्थिती आहे. कारण काही प्रमाणामध्ये व्यवसाय जे होते ते जातनिहाय होते आणि त्या जातनिहाय व्यवसायांच्या मध्ये बदल होत होत आपण आत्ताच्या परिस्थितीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि म्हणून ज्यावेळेला आपण विकासाच्या योजना आखतो किंवा एखाद्या विकासाच्या योजनेचा परिणाम चांगला किंवा वाईट वेगवेगळ्या लोकांवर वेगवेगळ्या प्रकारने जसा होतो तसं विशेषतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि नोकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये नक्की प्रतिनिधित्व कोणाला किती असावं या संदर्भामध्ये सुद्धा नेहमीच वादंग झालेले आहेत. जातनिहाय सगळी गणना झाली म्हणजे त्याच्यानुसार ताबडतोब सगळीच परिस्थिती बदलली जाईल की नाही याच्यावरती शेवटी सरकार धोरणात्मक निर्णय घेईल.
हम्म
परंतु जातगणनेमुळे वस्तुस्थितीमध्ये ज्या जाती जमातीमधल्या लोकांची संख्या मोठी आहे परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांना त्याचा सहभाग न मिळता काही इतरच लोक मोठ्या ठिकाणी त्या समूहाबरोबर जोडले गेलेले असल्यामुळे जे दिसत नसतील किंवा ज्यांचं सदृश्य नसेल होत कामकाज ते स्पष्ट होऊ शकेल असं मला वाटतं.
हम्म.
म्हणून आम्ही माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे असं मला वाटतं.
जी नीलमताई, गेल्या काही वर्षांपासून जातगणना झाली नाहीये, त्यामुळे आपल्या देशात कोणत्या जातीचे किती लोक आहेत तेच माहिती नाहीये. या पार्श्वभूमीवर ही जातगणना होतीये. त्यातच आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही दिवसामध्ये खूप प्रकर्षाने समोर आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर या जातगणनेचा फायदा होईल?
मुळामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा म्हणणं होतं की सगळं आर्थिक निकषामध्येच झालं पाहिजे.
हम्म
मंडल आयोग आल्यानंतर आर्थिक परिस्थिती आणि जात या संदर्भामध्ये हे स्पष्ट झालं की बऱ्याचशा आर्थिकदृष्ट्या मागास जमाती आहे त्या सामाजिकदृष्ट्या पण मागास आहेत.
हम्म
त्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये आरक्षणाचा प्रश्न वेगवेगळ्या जाती जमातींच्या मध्ये आला, पण काही जाती जमातींची परिस्थिती अशी आहे की मराठीमध्ये एक नाव आहे आणि हिंदीमध्ये दुसरं नाव आहे, म्हणून सुद्धा त्यांना वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे नियम लागू आहेत.
हो
त्यामुळे इथे मला असं वाटतं की जसं हिंदू कोड बिलच्या वेळेला वेगवेगळ्या राज्यांमधली वेगवेगळी परिस्थिती होती, त्याचं संहितीकरण झालं आणि एक कायदा अस्तित्वात आला, तसं एखाद वेळेला राज्यस्तरावरचे वेगवेगळे भेदाभेद जे आहेत त्याच्या पलीकडे जाऊन भारताचं चित्र स्पष्ट होऊ शकेल.
जी ठीक आहे,
आदिवासींच्या मध्ये सुद्धा कितीतरी जाती उपजाती गट आहेत, त्यांच्यामध्ये जात जरी डायरेक्ट नसली तरी सुद्धा त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे टोळे आहेत, तर त्या सगळ्याचं सुद्धा चित्र स्पष्ट होऊ शकेल.
नक्कीच,
आणि महिलांचं काय सहभाग याच्यात ऑलरेडी दोन हजार दोनच्या जनगणनेमध्ये चित्र स्पष्ट झालं, त्यामुळे विकासात्मक निर्णय घेणं सोपं झालं.
ठीक,
त्यामुळे हा अनेक वर्षाचा जो निर्णय होता त्याच्यामधून वस्तुस्थिती समोर येऊ शकेल.
नक्कीच. नीलमताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर मोदी सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे, जातगणना ही केली जाणार आहे. तर अश्विनी वैष्णव यांची या संदर्भातील प्रतिक्रिया पाहूया. त्यांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे, पाहूयात.
आज दिनांक तीस तीस चार दो हजार पच्चीस के दिन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में राजनीतिक विषयों की कैबिनेट समिति ने यह निर्णय लिया है कि जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए। यह इस बात को दर्शाता है कि वर्तमान सरकार देश और समाज के सर्वांगीण हितों और मूल्यों के लिए प्रतिबद्ध है।
तर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया या संदर्भात समोर आली आहे, तीही पाहूयात.
जेव्हा जेव्हा ओबीसी आंदोलन झाले, जेव्हा जेव्हा मराठा आंदोलन झाले किंवा ज्या ज्या वेळी ज्या ज्या समाजांनी आंदोलन केलं, नव्वद टक्के समाज हाच म्हणायचा की आमची जाती जनगणना करा, जातनिहाय जनगणना करा. महाराष्ट्रासहित देशातल्या इतर राज्याची ही मागणी होती. आज ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतला, मोदीजींनी घेतला. मी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने एक जनतेची हृदयाची मागणी, सर्वसामान्य जनतेची मागणी ही या ठिकाणी पूर्ण झाली, त्याबद्दल मी खूप खूप माननीय मोदींचे आभार मानतो.